मित्रांनो, तुम्ही चकवा या भूतप्रकाराबद्दल कधी ऐकलंय का? जर तुम्ही भयकथा ऐकण्याचे शौकीन असाल तर नक्कीच चकवा या भूतप्रकाराबद्दल तुम्ही ऐकलं असेल. चकवा जो दिशाभूल करून माणसांचा जीव घेतो. तर चला आज घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक चित्तथरारक असा अनुभव. आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला जास्त वेळ न दवडता आजच्या भयानक आणि चित्तथरारक अशा अनुभवाला सुरुवात करूया. फायनली सुशांतचं लग्न ठरलं. सुशांत म्हणजे माझा पुण्यातला हॉस्टेलवरचा मित्र. आम्ही पुण्यात एकाच हॉस्टेलवर होतो. चौथीपासून ते ग्रॅज्युएशनपर्यंत सोबत असल्याने आमची मैत्री म्हणजे एकदम घट्ट. दोन वर्षांपूर्वीच तो मुंबईत जॉबला लागला आणि मी पुण्यात जॉबला होतो. दोन दिवसांवर लग्न आलं होतं. आमचे क्लासमेट रवी, बंडू, प्रणव, अथर्व हे चौघे आणि मी जायचं नक्की केलं. प्रणवची इनोव्हा कार घेऊन आम्ही सकाळी नऊ वाजता निघालो. दोनशे किलोमीटरचा प्रवास होता. आम्ही मजा मस्ती करत चाललो होतो. कोणालाच रस्ता माहीत नसल्याने आम्ही मॅपच्या आणि रस्त्यावर लावलेल्या पाट्यांचे सहारे पुढे जात होतो. जवळपास दोन वाजले असतील. आम्ही एका ठिकाणी जेवायला म्हणून थांबलो आणि दाबून नॉनव्हेज आणलं. अर्धा रस्ता पार झाला होता. आम्ही बऱ्यापैकी जवळ पोहोचलो होतो. आता खेड्यापाड्यांचा रस्ता चालू होता. आमची मजाक मस्ती, एकमेकांची खेचाखेची चालूच होती. तेवढ्यात अचानक रस्त्याच्या मधोमध झटके खात गाडी बंद पडली. रस्ता सुनसान होता. आम्ही सगळे खाली उतरलो. नेमकं काय झालंय काही कळतच नव्हतं. एकमेकांचे तोंड पाहत आम्ही मदतीची वाट पाहत बसलो, कारण मोबाईलला नेटवर्कच नव्हतं. आता एखादी गाडी भेटली तर तिच्यात जावं लागेल किंवा जवळपास गॅरेज आहे का हे बघावं लागेल. पण गाडीचा पत्ताच नाही. दहा पंधरा मिनिटे तसेच गेले. तेवढ्यात एक माणूस तिकडून येताना दिसला. त्याला पाहून आम्हाला थोडं बरं वाटलं. तो आमच्या जवळ आला आणि म्हणाला, मी एक मेकॅनिक आहे, पाच मिनिटात गाडी ठीक करून देतो. आम्ही आश्चर्यचकित झालो. मी म्हणलं, तुम्हाला कसं माहीत आमची गाडी खराब झाली ती? मी म्हणलं, तुम्हाला कसं माहीत आमची गाडी बंद पडली ती? तो थोडा गडबडतच म्हणाला, इथे खूप जणांच्या गाड्या बंद पडतात. त्याने बोनेट उघडलं आणि अगदी पाच मिनिटात गाडी चालू झाली. आम्ही खुश झालो. प्रणवने किती झाले असं विचारत खिशात हात घातला तर त्याने पैसे घ्यायला नकार दिला आणि मी खूप वेळचा इथे फिरतोय, मला थोडं पुढेपर्यंत सोडता का अशी विनंती केली. आम्ही लगेच तयार झालो आणि स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली.
असं का म्हणतोय हे पुढे कळेलच तुम्हाला. तो आत बसला. आम्ही त्याला विचारलं, इथे काय करत होते तुम्ही? पण तो त्यावर काहीच बोलेना. आम्ही एक दोन जणांनी त्याला प्रश्न विचारले, पण तो गप्पच बसलेला होता. मग आम्हाला वाटलं की याचा बोलायचा मूड नसेल. आम्ही पण पुन्हा विचारलं नाही. आम्ही थेट पुढे जाऊ लागलो. खूप वेळ झाला, पण रस्ता काही संपेना. दोन तास उलटून गेले, तो रस्ता कटतच नव्हता. तेवढ्यात बंडू म्हणाला, प्रणया काय गाडी गोल गोल फिरवतोय की काय? प्रणव म्हणाला, म्हणजे? बंडू म्हणतो, अरे हा परिसर बघ ना, हा आपण एका तासापूर्वी क्रॉस केलाय. अथर्व म्हणाला, अरे सारखा परिसर असू शकतो, त्यात काय एवढं? मी म्हणलं, अरे पण रस्ता एवढा लांब नव्हता, मी मॅप पण पाहिला होता. तेवढ्यात समोर रस्त्याच्या कडेला सुशांतच्या गावच्या नावाची खूण दिसली. सोळा किलोमीटर असं त्यावर लिहिलेलं होतं. मग आम्हाला वाटलं की आता जवळ आलोय. पंधरा मिनिटं कोणी काहीच बोललं नाही आणि प्रणवने अचानक ब्रेक मारला, कारण समोर तीच सोळा किलोमीटरची खूण दिसली आणि आम्हाला धडकीच भरली. आम्ही फक्त एकमेकांकडे पाहत होतो. तेवढ्यात तो मेकॅनिक म्हणाला, त्याने त्याच्या जाळ्यात आपल्याला गुंतवलंय, आता आपलं काही खरं नाही, एक एक करून सगळे मरणार, कोणीच नाही वाचणार. बंडू म्हणाला, काका काय बोलताय, कोणी गुंतवलंय? तर तो म्हणे, या रस्त्याला लोकांना चकवा लागतो आणि कित्येक लोकांचा जीवही गेलाय. आमची जाम टरकली, पण हिंमत करून मी म्हणलं, अरे चल, काही नाही होत, तू चल तर प्रणया, सरळ चल, पुढे बघू काय होतंय ते. मी खाली उतरलो आणि त्या सोळा किलोमीटर लिहिलेल्या खुणेवर माझा रुमाल ठेवला आणि लगेच गाडीत येऊन बसलो. पंधरा मिनिटे पुन्हा चाललो आणि पुन्हा त्याच ठिकाणी आलो. आता मात्र ती खूण पाहून आमचे हातपाय गळाले. त्या खुणेवर रुमाल ठेवलेला होता, म्हणजे आम्ही नक्कीच फिरून फिरून तिथेच येतोय. घड्याळात पाहिलं तर सहा वाजले होते. आता काय करावं, अंधारही पडत चाललाय. काहीच सुचायला मार्ग नव्हता. आम्ही सगळे गाडीच्या खाली उतरलो, पण तो मेकॅनिक आतच होता. आम्ही लघवी वगैरे केली आणि पुन्हा गाडीत बसायला गेलो. अथर्वने दरवाजा उघडला आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला त्या मेकॅनिकच्या जागी एक भयानक मृतदेह दिसला. असं वाटत होतं त्याच्या अंगावरून ट्रक का ट्रक गेलेत. सगळं अंग चेंबलं होतं, अंगातून रक्तस्राव होत होता. तो जोरात किंचाळला. आम्ही म्हणलं, अरे काय झालं? त्याचे अंग घामाने भिजले होते, त्याला बोलताही येईना.
आतमध्ये बोट दाखवत होता. मी आत पाहिलं तर आत कोणीच नव्हतं. मेकॅनिक कुठे गायब झाला कुणास ठाऊक. आम्ही त्याला शांत केलं, पाणी वगैरे पाजलं. आता आमच्या सगळा प्रकार लक्षात आला होता. आम्ही डोर लॉक केले आणि आता सरळ गाडी चालू दे, कुठेच थांबवू नको असं सांगत मी प्रणवला हनुमान चालिसा लावायला सांगितली. आमच्या काळजाचे ठोके स्पष्ट आम्ही सगळे ऐकू शकत होतो. सगळे खूप घाबरले होते. देवाचे नाव घेत आम्ही पुढे जाऊ लागलो. अगदी अर्ध्या तासात आम्ही एका गावात पोहोचलो. तिथे मांडव टाकलेला होता, म्हणजे ते सुशांतचे घर होते. आम्ही गाडी लावली आणि थेट आत पळत गेलो. सुशांत वाट बघतच होता. आम्ही जाताच तो चिडत म्हणाला, अरे तुम्हाला अक्कल आहे का? एवढा वेळ असतो का कुठे? तुमच्या घरचे फोनावर फोन करताय, फोन बंद करून काय पिऊन पडले होते की काय? पण आमचे चेहरे पाहून सुशांतच्या आईने लगेच ओळखलं की पोरांसोबत काहीतरी विचित्र घडलंय. आईने अंगारा आणला आणि आमच्या कपाळावर लावला आणि आमच्यासाठी चहा केला. चहा देत म्हणाली, घाबरले का एवढे? काय झालंय तुम्हाला? अथर्व रडायलाच लागला आणि आम्ही सुशांतला व आईला सर्व प्रकार सांगितला. आईने त्याला जवळ घेतलं आणि त्याचे कान फुंकले आणि म्हणाली, बाळा घाबरू नकोस, आता तुला काही नाही होणार. आईने त्याला धीर दिला. सुशांतने सांगितले, तो रस्ता जरा डेंजरसच आहे. आणि मोबाईलमधला एक फोटो दाखवत म्हणाला, तुम्ही ज्या मेकॅनिकबद्दल बोलताय बहुतेक तो हा असेल. आम्ही फोटो पाहिला तर तो हाच होता. सुशांतने सांगितलं की आठ दिवसांपूर्वीच गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेताना तिथे कार ॲक्सिडेंटमध्ये हा मेकॅनिक वारला होता. तर मग आम्हाला दिसला तो नक्की कोण होता आणि त्याच्यामुळेच की काय आमचा रस्ता भटकत होता. तेव्हा आम्ही देवाचे आभार मानले आणि जीव वाचला म्हणून आरामात झोपलो. मस्त लग्न पार पडलं, पण आजही तो प्रकार आठवला की धडकीच भरते, अंगावर काटा येतो. आणि अथर्वला तर आम्ही आजही चिडवतो, रडला होता त्यामुळे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.